नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. काही दिवसांपूर्वी झालेल्या एशिया कप फायनलच्या मॅचमध्ये पाकिस्तानच्या तोंडातून विजयाचा घास पळवत भारताला विजय मिळवून देणारा तिलक वर्मा कोणाला माहिती नसेल असं शक्यच नाही. तिलक वर्माने एशिया कपच्या अंतिम सामन्यात दमदार खेळ खेळत पाकिस्तानच्या हातातून सामना खेचून आणला आणि भारताला एशिया कप जिंकून देण्यामध्ये मोठी आणि महत्त्वाची कामगिरी बजावली. तेव्हा तिलक वर्मा कमालीचाच गाजला. त्याचे संपूर्ण देशात काय तर विदेशात देखील मोठे कौतुक झाले. मात्र आता अचानक तिलक वर्मा पुन्हा एकदा सगळीकडे झळकत आहे. मात्र यावेळेस तिलक वर्माचे चर्चेत येण्याचे कारण म्हणजे खूप धक्कादायक आहे. एका मुलाखतीत तिलकने त्याचा धक्कादायक अनुभव शेअर केला. ब्रेकफास्ट विथ चॅम्पियन्स या कार्यक्रमात गौरव कपूर यांच्याशी बोलताना 22 वर्षीय तिलक वर्माने सांगितले की 2022मध्ये त्याला Rhabdomyolysis नावाचा दुर्धर आजार झाला होता. Rhabdomyolysis या आजारातून स्नायू अचानक तुटायला लागतात. ब्रेकफास्ट ऑफ चॅम्पियन्स या शोच्या पॉडकास्टच्या नवीन भागात बोलताना तिलक वर्मा म्हणाला, मी हे यापूर्वी कोणालाही सांगितलं नव्हतं. माझ्या पहिल्या IPL सीझननंतर मला आरोग्याच्या काही समस्या जाणवायला लागल्या. मात्र मला कायम तंदुरुस्त राहायचं होतं. पण Rhabdomyolysisचे निदान झाले, ज्यामुळे तुमच्या स्नायूचे तुकडे पडतात. त्यावेळी मी देशांतर्गत क्रिकेट आणि AI मालिका खेळताना कसोटी संघात स्थान मिळवण्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामुळेच मी सुट्टीच्या आरामाच्या दिवशीही देखील जिममध्ये जायचो. मला जगातील सर्वात फिट खेळाडू तसेच फिल्डर बनायचे होते. त्यामुळे मी माझ्या रिकव्हरीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. मी आईस बाथ करत होतो, पण माझ्या शरीराला पूर्णपणे बरे होण्यासाठी अजिबातच वेळ देत नव्हतो. विश्रांतीच्या दिवसातही मी स्वतःवर खूप जोर राहिलो. त्यामुळे माझ्या स्नायूवर गरजेपेक्षा जास्त ताण पडला आणि ते तुटले. नसा खूप कडक झाल्या. याचाच थेट किडनीवर परिणाम देखील झाला होता. यासोबतच तिलकने त्याच्या या आजाराचा एक अतिशय धक्कादायक अनुभव देखील शेअर केला. तो म्हणाला, बांगलादेशमध्ये AI series खेळत असताना मी शतक पूर्ण करण्यासाठी जोर लावला, तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. माझी बोटं अजिबात हलत नव्हती आणि सर्व काही इतके कडक झाले होते की जणू ते दगडच आहेत. मला रिटायर्ड व्हावं लागलं आणि बोटे हलत नसल्यामुळे ग्लव्ज कापावे लागले. यानंतर लगेच मला आकाश अंबानी यांचा फोन आला. त्यांनी BCCIशी बोलून मला खूप मदत देखील केली होती. तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की उपचारात जर काही तासांचा जरी विलंब झाला असता तरी परिणाम खूप गंभीर झाला असता. रुग्णालयात माझ्या नसा इतक्या कडक झाल्या होत्या की IV लाईनसाठी लावलेली सुई वारंवार तुटत होती. अनेक महिने उपचार आणि विश्रांती घेतल्यानंतर मी आता पूर्णपणे बरा झालो आहे. आज मी आकाश अंबानी, jay shah आणि BCCIचे आभार मानतो. त्यांनी मला या कठीण काळात खूप मदत केली होती. यानंतर तिलकने IPL 2023मध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध 83 धावांची शानदार नाबाद खेळी करत जोरदार पुनरागमन केलं. आज तो भारताच्या T20 संघात महत्त्वाचा भाग आहे.
Tilak Varma हा गेल्या काही वर्षापासून मुंबई इंडियन्स संघाचा एक महत्त्वाचा भाग राहिला आहे. मेगा लिलावापूर्वी संघाने त्याला कायम ठेवलं होतं. IPLमधील त्याच्या उत्कृष्ट कामगिरीमुळेच त्याला भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळालं आहे. Rhabdomyolysis हा एक जीवघेणा आजार आहे. यामध्ये शरीरावर जास्त ताण आल्याने स्नायूंचा पूर्णपणे विद्राव होतो, म्हणजे स्नायू तुटून त्यातील घातक घटक रक्तात मिळतात. सामान्य व्यायामात काही प्रमाणात स्नायूंवर ताण येणे हे स्वाभाविक असते, पण किंबहुना त्यामुळे स्नायू मजबूत होतात. पण जेव्हा व्यायामाचा ताण क्षमतेपेक्षा पलीकडे जातो तेव्हा स्नायूंचे तुकडे होऊ लागतात आणि रॅबडो तयार होतो. बहुतेक वेळा हे नव्याने व्यायाम सुरू करणाऱ्या अतिउत्साही व्यक्तींमध्ये दिसून येतं. एक ठराविक स्नायू गटात कमकुवतपणा जाणवतो. व्यायाम केलेल्या भागात फुगवटा निर्माण होतो. स्नायू आखडल्यासारखे वेदना होतात. व्यायामानंतर 1 ते 3 दिवसात युरिनचा देखील रंग बदलतो. साधारणतः गडद तपकिरी युरिन दिसून लागते. एखाद्या विशिष्ट स्नायूमध्ये अत्यंत वेदना जाणवू लागतात. सामान्य व्यायामानंतर शरीर दुखणे स्वाभाविक आहे, पण फक्त एखाद्या स्नायूमध्ये अधिक वेदना होत असेल किंवा युरिनचा रंग बदलत असेल, स्नायूमध्ये फुगवटा जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे नक्कीच घ्या. या Rhabdomyolysis आजाराच्या उपचारामध्ये प्रचंड प्रमाणात द्रव्य पदार्थ दिले जातात, जेणेकरून मूत्रपिंडातून विषारी द्रव्य बाहेर पडतील. वेळेवर उपचार मिळाल्यास रॅबडो गंभीर होत नाही, त्यामुळे सुरक्षिततेची लक्षणे दुर्लक्षित करू नका.